आणि एक breaking news समोर येते, राणीच्या बागेतल्या आणखी एका वाघाचा मृत्यू तब्बल 2 महिन्यानंतर उघड झालाय. भाजपचे दक्षिण मुंबई सरचिटणीस nitin bankar यांच्या पत्रानंतर हा खुलासा करण्यात आलाय. वाघाचा मृत्यू ऑक्टोबरमध्येच झाला होता. 2 महिने मृत्यू लपवला गेला का, असा सवाल बनकर यांनी उपस्थित केलाय. तर महापालिका आयुक्तांकडे उच्चस्तरीय चौकशीची मागणी देखील करण्यात आली आहे. आमचे प्रतिनिधी गणेश कवडे यांच्याकडून अपडेट जाणून घेऊयात. गणेश, राणीच्या बागेतला आणखीन एका वाघाचा मृत्यू समोर आलेला आहे आणि 2 महिन्यांपूर्वी हा मृत्यू झाल्याचं समोर आलेला आहे.
नक्कीच राणीच्या बागेमध्ये असणाऱ्या वाघाचा हा खरं तर हा मृत्यू झाला होता. मात्र याची कुठलीच माहिती आहे ती प्रशासनाने प्रसिद्ध केली नव्हती. या सगळ्या संदर्भामध्ये दक्षिण मुंबईतले सरचिटणीस असलेले nitin bankar यांनी खरं तर महानगरपालिकेला या सगळ्या संदर्भामध्ये प्रश्न उपस्थित केला होता आणि त्यानंतर महानगरपालिकेकडून आता स्पष्ट करण्यात आले आहे की 2 महिने अगोदरच या वाघाचा मृत्यू आहे तो झालेला आहे. मात्र हा मृत्यू का लपवण्यात आला, कशासाठी लपवला, या सगळ्या संदर्भामध्ये आता उच्चस्तरीय चौकशी करण्यात यावी अशी मागणी देखील आता nitin bankar यांच्याकडून करण्यात आलेली पाहायला मिळते. त्यामुळे हा प्रशासनाने कशामुळे हा खरं तर वाघाचा मृत्यू लपवला हा देखील प्रश्न आता उपस्थित झालेला पाहायला मिळतोय.
सविस्तर माहितीसाठी आपण पाहतो आता या संदर्भात उच्चस्तरीय चौकशीची मागणी करण्यात आलेली आहे आणि या वाघांचा मृत्यू नेमका कोणत्या कारणामुळे झाला, कधी झाला, या संदर्भातला तपास आता होणार आहे.